आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपण गोंदवले बुद्रुक येथे आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद गोंदवले आणि जिल्हा पंचायत समिती गोंदवले गणाच्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत इथले उमेदवार आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. काय सांगताल मॅडम, तुमच्या प्रचाराची आज सुरुवात झाली, तुमचं नाव सांगा.
सावित्री चंद्रकांत शिलवंत, जिल्हा परिषदला उभी राहिली आहे.
बरं, आपलं चिन्ह वगैरे काय?
कमळ.
अजून दुसऱ्या उमेदवार आहेत, तुमचं ताई नाव वगैरे?
माझं नाव अनिता रवींद्र तुपे. मी गोंदवले गणातून पंचायत समितीला उभी राहिली. मला उमेदवार मिळाला.
आणि आपलं
कमळ.
कमळ. आपल्यासोबत रवींद्र तुपे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगचाल, आपल्या आज प्रचाराला सुरुवात झाली, कसा प्रतिसाद आहे गोंदवले गटात आणि गणात दोन्ही?
नमस्कार, मी रवींद्र पोपट तुपे, उपसरपंच नरोणे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माझे विश्व जयकुमार गोरेजी भाऊ यांनी सन्माननीय चंद्रकांत शिलवंत यांच्या सौभाग्यवती सावित्री चंद्रकांत शिलवंत व माझी पत्नी सौ अनिता रवींद्र तुपे यांना आमच्या दोघावर एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून या गटाची गणाची जबाबदारी म्हणून उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विश्वासास आम्ही पात्र राहून आज जो प्रचाराचा शुभारंभ गोंदवले गावचे आराध्य दैवत सन्माननीय आराध्य दैवत ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या समाधीला पुष्पहार वाहून केलेला आहे. उपस्थित या गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सर्व आमच्या दोघावर प्रेम करणारे नितांत कार्यकर्ते यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो की आजची या शुभारंभ प्रसंगी गोंदवले परिसरातील गणातील गटातील गणातील बहुसंख्य आमच्या प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आज उपस्थित राहून आज अतिशय उत्साहामध्ये हा शुभारंभ पार पडलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला याच पद्धतीनं उत्स्फूर्त पद्धतीनं मतदान करून, प्रचार करून निवडून द्यावं आणि या गोंदवली नगरीमध्ये, या गोंदवले बुद्रुक या नावाच्या गणामध्ये आणि गटामध्ये आम्हा दोघांना काम करायची संधी उपलब्ध करून द्यावी. गोंदवलेकरांच्या गोंदवलेकर आणि गोंदवले बुद्रुक गणातील गटातील सर्व कार्यकर्त्यांचा आम्हीही कधी विश्वासघात करणार नाही, ही मी आज गोंदवलेकर महाराजांच्या साक्षीनं ग्वाही देतो.
बाळकृष्ण कट्टे, गोंदवले याचे माझे सरपंच त्या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समिती हे होऊ घातलेले आहे. त्यामुळं गोंदवले गट आणि गण या गणामधून के सावित्रा चंद्रकांत शिलवंत हे जिल्हा परिषदला उभे आहेत. त्या निमित्तानं की अनिता रवींद्र तुपे हे पंचायत समितीला उभे आहेत. त्या निमित्तानं के गोंदवलेच्या खालील गावं वाघमोडेवाडी, किरकसाल, काळेवाडी, दोरगेवाडी, नरवण आणि गोंदवले बुद्रुक आणि गोंदवले खुर्द, लोधवड आणि मनकर्णवाडी आणि पिपरी ही असा गोंदवले गणाचा पंचायत समिती गण आहे. त्या निमित्तानं ज्या गणामध्ये आमचे जे कार्यकर्ते आहेत, जे वाघमोडेवाडीचे असेल, किरकसालचे असेल, काळेवाडी असेल, दोरगेवाडी, सर्वच कार्यकर्ते आता फिरीमध्ये बरोबर होती. पण फिरीमध्ये असताना आपण गावामध्ये काम करताना त्या कार्यकर्त्यांनी आपल्या गावामध्ये की रात्रंदिवस थोडे दिवस राहिलेले आहेत, 4-5 दिवस, त्या निमित्तानं त्या कार्यकर्त्यांनी चांगल्यापैकी काम करायचं आहे. आणि आपल्या ते भाऊ आमदार माण तालुका खटाव तालुक्याचे आमदार जयकुमार भाऊ आणि ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र ह्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळा कार्यक्रम जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे. आणि भाऊनी एवढं मोठं काम केलेलं आहे की पाणी असेल तर घरी जेवण तयार होत आहे आणि पाणी नसेल तर जेवण सुद्धा तयार होणार नाही. अशा पद्धतीचं गावगाव के मळ्या मळ हिरवेगार झालेले आहेत. त्या निमित्तानं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कुटुंब गावाचे गाव आहेत त्यांनी विसरू नये की आपण कवळाभर शिर्डीला किंवा म्हैशीला खाया आपल्याला नव्हतं, ह्या पद्धतीनं आता त्यांनी देण्याचं पाणी आलं म्हणून एवढं मोठं वैभव झालेलं आहे. त्या निमित्तानं की सर्व मंडळीने की कसून काम करायचं आहे. हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवाराला मी गोंदवले गावच्या आमचे माझे सरपंच विष्णुपंत कट्टे, आजे सरपंच जे के कट्टे आणि आमचे कार्यकर्ते सर्वांच्या गावाच्या वतीनं आमचा आशीर्वाद त्यांना भरघोसपणे देणार आहे. त्या निमित्तानं माझे दोन शब्द संपवतो.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका सुरू झालेल्या आहेत, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि जयाभाऊ यांनी जे दोन उमेदवार पंचायत समिती व जिल्हा परिषद ला दिलेले आहेत. यांना मला एकच फक्त गोंदवलेकर व गोंदवलेकर पंचक्रोशीतील लोकांना सांगायचं आहे की हे मत या उमेदवारांना न देता आपण जयाभाऊंना देत आहे आणि जयाभाऊंचे हात बळकट करायचे आहेत. ते ग्रामविकास मंत्री आहेत. ग्रामविकास मंत्री असल्यामुळे त्यांना जिल्हा परिषद हे आज त्यांच्या ताब्यात पाहिजे आहे, तर आपल्या जिल्ह्याचा व आपल्या गावाचा गावोगावी विकास होणार आहे. तरी सर्वांनी बाकी राजकारण न आणता भाऊंना बळकट करण्यासाठी, भाजप चिन्ह बळकट करण्यासाठी सर्वांनी ह्या दोन उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, हेच मी हात जोडून आपणांना विनंती करतो.
आज जिल्हा परिषद निवडणूक व पंचायत समिती निवडणूक माण तालुक्यातून माण तालुक्यातील जनतेला आमची एक नम्र विनंती आहे की माण तालुक्यात चाललेले सर्व विकास कामे हे अखंडपणे असेच चालू राहण्यासाठी आपण माण तालुक्यातील जनतेने कमळ या चिन्हावर मतदान करून या शिलवंत मॅडम व तुपे मॅडम यांच्याबरोबर माण तालुक्यातील सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हावर मतदान करून आमदार जयकुमार गोरेभाऊ यांचे हात बळकट करावा व माण तालुक्यात चाललेल्या विकास कामांना तितक्याच गतीनं पुढे चालू ठेवण्यासाठी माण तालुक्यातील सर्व उमेदवार जिल्हा परिषद पंचायत सर्वांना कमळ या चिन्हाची मत आशीर्वाद देऊन माण तालुक्याने आपले स्वतःचा विकास करून घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
मी दशरथ शामराव काटकर, माजी सरपंच नरवणे आणि माजी सैनिक. मी सांगू इच्छितो की सावित्रा चंद्रकांत शिलवंत आणि अनिता रवींद्र तुपे या दोन उमेदवार आहेत आणि यांना नरवणे आणि नरवणे परिसर तसेच गोंदवले आणि गोंदवले परिसर, पळशी आणि पळशी सर्व परिसर या भागातून कार्यकर्ते सर्व सतर्क आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करीत आहेत. तरी या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभा आहे आणि याला बहुमताने विजयी करतील अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माजी सरपंच वाघमोडेवाडी. आज गोंदवलेमध्ये भारतीय जनता पार्टीची दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फुटला आणि प्रचाराला सुरुवात झाली. तर आपल्या भाजप पार्टीचे जे दोन्ही उमेदवार दिलेले आहेत, जयकुमार गोरेभाऊंच्या माध्यमातून जे दोन्ही उमेदवार आज काम करणार आहेत, त्या सर्वांचा प्रचार जोरदार पद्धतीने चालू झालेला आहे. तरी आमच्या गावातर्फे सर्व ग्रामस्थ आणि महिला भगिनी यांनी मोठ्या मतधिक्याने दोन्ही उमेदवारांना आपण निवडून देणार आहोत आणि सर्व ग्रामस्थांना, गावातील पंचक्रोशीतील सर्वांना माझी विनंती आहे, कामाच्या माणसाला निवडून द्या.
जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून पाण्याचं काम मोठ्या प्रमाणात होते, विकासाचं काम मोठ्या प्रमाणात होते. तर विकासाला मत दिलं पाहिजे आणि हा विकास भाजपच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होतोय. तर सर्वांनी हेच माझं म्हणणं आहे की भाजपला मत देऊन बहुमताने दोन्ही उमेदवाराला निवडून द्यावं.
चंद्रकांत पोळ, माजी चेअरमन, गोंदवले खुर्द. भाऊंच्या वतीनं पिंपरीचे शिलवंत आहे आणि नरवणेच्या तुपेत आहे, त्या दोन्ही उभे आहेत. यांना भरघोस मताने निवडून देऊन भावांचे हात बळकट करावेत एवढीच माझी विनंती.
त्यांचा मला त्या उमेदवारी दिली म्हणून मला अभिमान वाटतो आणि नरवणेच्या तुपेताई व पिंपरीच्या शिलवंताई ह्या आजही निवडून आलेत असं मी भाऊंच्या वतीने जाहीर करते.
अशोक गेनू रणपिसे, राहणार गोंदवले बुद्रुक. भारतीय जनता पार्टीतर्फे गोंदवले गटातून थांबा, एक मिनिट, सावित्री चंद्रकांत शिलवंत ह्या उभ्या आहेत आणि गोंदवले पंचायत समितीला अनिता रवींद्र तुपे ह्या उभ्या आहेत. ह्या देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, ह्या राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि ह्या मान खटावमध्ये जे भाऊनी विकास केलेला आहे त्या विकासाला मत द्यायचं आहे. या मान खटावचा विकास करायचा असेल तर हे दोन्ही उमेदवार आपण निवडून आणायचे आहेत आणि भाऊंचे हात बळकट करायचे आहेत.